नमस्कार. नुकतंच सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहे. अशातच जागोजागी मराठा समाजाकडून आनंदोत्सव पेढे वाटून किंवा डीजे लावून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. परंतु अशातच ए पी एम सी मार्केटमध्ये जिथे दोन दिवसापासून मराठा बांधव थांबले होते, दोन दिवसापासून मराठा बांध साम मराठा बांधव थांबले होते आणि ते राहिल्यामुळे इथे थोडीशी घाण झाली होती. परंतु त्यांचं म्हणणं असं आलं आहे की आम्ही इथं राहिलो, आमच्यामुळं जी घाण झाली आम्ही ती स्वतः साफ करणार. बघू शकता कशा प्रकारे त्यांनी हे साफसूफ केलेले आहे इथं. म्हणजे manoj jarange पाटलांनी सुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे, मराठा समाज हा संवेदनशील समाज आहे, त्यामुळं या समाजातील बांधवांनी दोन दिवस जे इथं राहिले त्यांनी हा संपूर्ण कचरा साफ केलेला आहे. कुठून आले होते दादा तुम्ही?
आम्ही लातूरवरून आलो.
काय काय कसं कसं केलं नेमकं?
आजचा हा जो ऐतिहासिक दिवस आहे, या आमच्या ऐतिहासिक आरक्षणाच्या विजयासाठी आम्हाला ज्या मुंबईकरांनी आमची सोय केली त्या सोयीबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे धन्यवाद. व त्यांच्या सोयीत जे आमच्याकडून कोई कुठं घाण काडी कचरा झाला ते आमच्या परीने जसं आमच्या समाजाला शिकवण आहे त्या परीने आम्ही आमच्या परीने होईल तेवढं स्वच्छता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी आणखीन कुठे राहिले असेल ते बी आम्ही या विजयाची ऐतिहासिक सभा झाल्यानंतर ते सध्या आम्ही साफ करण्याचा प्रयत्न करू.
अं, नेमकीच अं, सरकारने सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. अशातच आनंदोत्सव सोडून तुम्ही या साफसफाई करत आहात.
नाही नाही, जसं आरक्षण जितकं महत्त्वाचं आहे तेवढं आपल्या उभ्या आयुष्यात स्वच्छताही तितकीच महत्त्वाची आहे. त्यासाठी आम्ही ह्या स्वच्छतेचा आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही काय सांगाल दादा?
नाही, आपल्या मराठा समाजामुळे मुंबई घाण होणार नाही याची सर्व मराठा समाजाने काळजी घ्यावी.
आणि बाकीच्या बांधवांना काय संदेश देणार तुम्ही?
आम्ही जेवढे आम्ही गरज गरजवंत मराठी जे इथं आलेलो होतो, जेवढी मुंबई घाण आमच्यामुळे होत आहे तेवढीच आम्ही जाते वेळेस आम्ही स्वच्छता करून जाणार असे आम्हाला सगळ्यांना जरांगे पाटलांनी असे हे केलेले आहे, संबोधन केलेले आहे.
अं, मराठा समाजाला आता सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहे.
नाही नाही जेवढ्या आम्हाला जे अपेक्षित मागण्या होत्या तेवढ्या आम आमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. तरी जे आता विजय यात्रा आमची होणार आहे थोड्या वेळातच, त्यासाठी आम्ही तिकडे चाललो, तरी आम्ही कचरा हे सगळं साफसफाई करून चाललेलो आहोत.
नेमकी अं, आता जे समाजाने अं, manoj jarange पाटलावर विश्वास दाखवला होता त्याच विश्वासाला तुम्ही सुद्धा सगळ्यांनी साथ दिली, सार्थ ठरवला. अशातच तुम्ही ए पी एम सी मार्केटमध्ये ही साफसफाई केली, यामागं प्रेरणा कोण आहे तुम्हाला?
मुळात प्रेरणा आपले जाणते राजे शिवछत्रपती राजे त्यांच्यापासून आपल्या जीवनात जशी शिस्त आहे त्यांनी अगोदर लावली आहे. त्यानंतर आपले हे आताच्या छत्रपती महाराजांच्या पावलावर पाऊल देणारे जरांगे पाटील यांच्या प्रत्येक अगोदरपासून आपल्या प सभेमध्ये स्वच्छता, शिस्त, कुठं ह्याचे भंग होणार नाही, ह्याची काळजी घेण्याचे जे सांगितले त्या त्या त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण चालत आहोत.
बाकीच्या समाजातल्या बांधवांना जे मुंबईत आले त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
काहीच नाही, एकतेतून सर्व काही होऊ शकतं. जरांगे पाटलाने दाखवून दिलं, जवळ काही नसताना सुद्धा हा माणूस काय करू शकतो, निस्वार्थ माणूस हा मराठा समाजाला काय देऊ शकतं, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे manoj jarange patil. एक रुपया न देता एवढ्या करोडोचा समाज आज मुंबईमध्ये आलाय, याचं उदाहरण म्हणजे jarange patil.
अ, बघू शकता जे मराठा समाज आहे जो संवेदन संवेदनशील समाज आहे, अशातच manoj jarange पाटलांनी जो संदेश दिला होता की आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही.